गडहिंग्लजमध्ये प्रजासत्ताक दिनी लकी खिदमत फाउंडेशनचा वृक्ष जोपासना उपक्रम. काळभैरव डोंगर परिसरात टँकरने पाणी पुरवठा, निसर्ग संवर्धनाचा संदेश देत आगळ्या पद्धतीने उत्सव साजरा. देशाच्या सदतीसाव्या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून गडहिंग्लज येथे लकी खिदमत फाउंडेशनच्या वतीने आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात आला. केवळ ध्वजारोहणापुरता कार्यक्रम न ठेवता निसर्गाचे ऋण फेडण्याच्या उद्देशाने काळभैरव डोंगर परिसरातील चोपन्न वृक्षाची जोपासना करण्यात आली. या वृक्षांना टँकरच्या माध्यमातून पाणी पुरवठा करून प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. या मोहिमेत जांभूळ, आंबा, चिंचवड, पिंपळ, हसन आणि करंजा अशा विविध प्रकारच्या एकूण चोपन्न वृक्षांची देखभाल करून त्यांना जीवनदान देण्यात आले. निवृत्त वनाधिकारी डी बी काटकर आणि प्राणीमित्र मेहबूब संदी यांच्या मार्गदर्शनाखाली ही संपूर्ण मोहीम यशस्वीरित्या पार पडली. फाउंडेशनचे अध्यक्ष अमजद मीरा आणि इम्रान मुल्ला यांच्या नेतृत्वाखाली सर्व कार्यकर्त्यांनी श्रमदान करत या उपक्रमात सक्रिय सहभाग घेतला. उन्हाळ्याची चाहूल लागण्यापूर्वीच वृक्षांना पाणी उपलब्ध करून दिल्याने पर्यावरण प्रेमी व ग्रामस्थांकडून या उपक्रमाचे विशेष कौतुक होत आहे. यावेळी फाउंडेशनचे पदाधिकारी तसेच मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. निसर्ग संवर्धनाच्या दृष्टीने केलेला हा उपक्रम प्रजासत्ताक दिनाला अर्थपूर्ण ठरला असल्याची भावना उपस्थितांमधून व्यक्त करण्यात आली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.